आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात अंडा दम बिर्याणी. नमस्कार मैत्रिणींनो, Sugran Alibagchi या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. चार ते पाच जणांसाठी आज आपण अंडा दम बिर्याणी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा किलो बासमती राईस घेतला आहे. हा तांदूळ आपण आता तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊयात. चार ते पाच जणांसाठी जर आपल्याला बिर्याणी बनवायची असेल तर इथे अर्धा किलो तांदूळ पुरेसा होतो. इथे मी सात अंडी बॉईल करण्यासाठी ठेवली आहेत. स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ आपण नॉर्मल पाण्यात एक तास भिजत घालणार आहोत. इथे मी चार मोठे कांदे उभे असे पातळ कापून घेतले आहेत. उभा पातळ चिरून घेतलेला कांदा आपल्याला पाव टीस्पून मीठ घेऊन चुरून घ्यायचा आहे. कांदा हा मिठामध्ये असा चुरून घेतल्यानंतर काय होणार आहे, हा कांदा ज्या वेळेला आपण तेलामध्ये परतणार आहोत तेव्हा हा कांदा पटकन असा तळून निघणार आहे. इथे मी पातेल्यामध्ये तेल गरम करीत ठेवले आहे. यामध्ये काय करणार आहोत आपण, यातील अर्धा कांदा तेलामध्ये ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घेणार आहोत. सुरुवातीला गॅस आपण मोठाच ठेवायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता कांदा हा मिठामध्ये चुरल्यामुळे सुटसुटीत सुद्धा झाला आहे आणि व्यवस्थित हा आपला पटकन तळून होणार आहे. इथे मी पिकलेले तीन मोठे टोमॅटो घेतले आहेत. या टोमॅटोची आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता फेंट असा ब्राउनिश कलर या कांद्याला आला आहे. हा कांदा आपण आता काढून घेऊयात. गॅस बंद करूनच हा कांदा आपल्याला या तेलातून काढून घ्यायचा आहे. इथे मी बिर्याणीचा भात करण्यासाठी पाणी गरम करीत ठेवलं आहे. त्यामध्ये आपण दोन तमालपत्र, चार छोटे दालचिनीचे तुकडे, लवंग आणि मिरी आणि दोन हिरवी वेलची. हिरवी वेलची घालताना अशी थोडी फोडून घालायची, म्हणजे यातील फ्लेवर जास्तीत जास्त या पाण्यात उतरला जाईल. दोन चमचे मीठ घालणार आहोत. अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि अर्धा लिंबूचा रस.
या पाण्याला आता व्यवस्थित उकळी येऊन द्यायची आहे.
A few hours later.
एक तास हा तांदूळ आता भिजून झाला आहे. यातील आपण हे पाणी काढून टाकणार आहोत. असा तांदूळ भिजत घातला की छान असा सडसडीत हा भात तयार होतो. इथे तुम्ही पाहू शकता हे पाणीसुद्धा आता व्यवस्थित उकळलेलं आहे. अशी सणसणीत या पाण्याला उकळी येऊन द्यायची आहे. आता आपण गॅस स्लो करणार आहोत आणि हे पाणी या पातेल्यामध्ये आपण ओतून घेणार आहोत. हे पातेलं आता आपण गॅसवर ठेवणार आहोत आणि हा भात आपण आणि हा तांदूळ आपण ऐंशी टक्के शिजवून घेणार आहोत. इथे उकडलेली मी सात अंडी घेतली आहेत, पण यापैकी दोन अंडी आपण साईडला ठेवणार आहोत आणि या पाच अंड्यांना असे फ्लोकनी टोचे मारून घेणार आहोत. असे केल्याने काय होणार आहे, याला जो आपण मसाला लावणार आहोत तो यामध्ये व्यवस्थित जाणार आहे. किंवा या अंड्याला तुम्ही सुरीने अशी थोडी थोडी चीर मारून घेतली तरीसुद्धा चालणार आहे. मी इथे फ्लोकनी या अंड्यांना टोचे मारून घेत आहे. भाताला उकळी यायला लागली की याला आपण असा चमचा मारून घेणार आहोत. चिमूटभर इथे आपण हळद घालणार आहोत. चिमूटभर लाल मसाला लाल तिखट मसाला, अगदी चिमटीभर हिंग, पाव टीस्पून बिर्याणी मसाला, चिमूटभर मीठ घालायचं आहे. हे आता आपण असं एकत्र करून घ्यायचं आहे. ज्या तेलामध्ये आपण कांदा तळून घेतला त्याच तेलामध्ये ही अंडी आपण फ्राय करून घेणार आहोत. आपल्याला हा भात ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता हा तांदूळ ऐंशी टक्के शिजला आहे. ते कसं ओळखायचं हे पहा. तांदूळ असा दाबून बघितला की त्याचे असे तीन चार तुकडे होतात. गॅस आता आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. हा भात आपल्याला या चाळणीमध्ये असा काढून घ्यायचा आहे. ही प्रोसिजर आपल्याला पटापट करायची आहे. जास्त वेळ गरम पाण्यामध्ये हा भात आपल्याला ठेवायचा नाही आहे. पंधरा ते वीस मिनिट हा राईस आपल्याला चाळणीमध्ये असाच निथळत ठेवायचा आहे. अंडी पण तेलामध्ये तळून झाली आहेत. ही आपण अंडी काढून घेऊया. ज्यामध्ये आपण अंड्यांना हळद मीठ मसाला लावला आहे त्याच भांड्यामध्ये ही अंडी आपण काढून घेणार आहोत.
आता आपण काय करायचे, यामध्ये हा कांदा घालून घ्यायचा आहे. यामध्ये काळी एक अख्खी वेलची फोडून आपल्याला घालायची आहे. दोन हिरव्या वेलच्या यासुद्धा आपण फोडून या कांद्यात घालणार आहोत. दोन टीस्पून आले लसूण पेस्ट, दोन तेजपत्ता, टॅमॅटोची प्युरी आता आपण यामध्ये घालून घेऊया. कांदा शिजून झाला की टॅमॅटोची प्युरी घालायची. असा तेल सुटेपर्यंत ही टॅमॅटोची ग्रेव्ही आपल्याला परतून घ्यायची आहे. ही जी उकडलेली दोन अंडी मी साईडला ठेवली होती या आपण ग्रेव्हीमध्ये घालणार आहोत. या अंड्याचे आपण असे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत आणि या ग्रेव्हीमध्ये परतून घेणार आहोत. असे हे अंड्याचे छोटे छोटे केलेले तुकडे या ग्रेव्हीमध्ये टाकल्याने काय होणार आहे, या ग्रेव्हीला असा छान अंड्याचा फ्लेवर येणार आहे आणि अंडा बिर्याणी ही आपली अशी छान टेस्टी होणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला आता स्लो करायची आहे. इथे मी अर्धा चमचा हळद घेतली आहे, पाव टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून बडीशोप पावडर, अर्धा टीस्पून मिरी पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर, अर्धा टीस्पून धणे पावडर. हे आता सर्व मसाले एकत्र करून घ्यायचे आहे. अर्धा टीस्पून यामध्ये मी अंडा बिर्याणी मसाला घालत आहे. एक टीस्पून घरगुती लाल तिखट मसाला. हे सर्व मसाले एकत्र करून झाले की यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी घालणार आहोत. पाणी घातल्याने काय होणार आहे, हे मसाले या तेलामध्ये करपणार नाही, म्हणून यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी घातले आहे. आता घालूयात आपण यामध्ये चवीनुसार मीठ. यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. इथे मी एक टीस्पून मीठ घातले आहे. यामध्ये मी आणखी अर्धी वाटी पाणी घालीत आहे. असे आपण एकूण एक वाटी असे या ग्रेव्हीमध्ये पाणी घातले आहे. दोन मिनिट स्लो गॅसवर आपण या ग्रेव्हीला वाफ आणून देऊयात.
A few minutes later.
दोन मिनिट ग्रेव्हीला वाफ देऊन झाली आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. ग्रेव्ही आपली तयार झाली आहे. यामध्ये घालूयात अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. भातामधील पाणी हा व्यवस्थित निथळलेला आहे. हा राईस आपण आता याच कढईमध्ये काढून घेऊयात.
इथे तुम्ही पाहू शकता राईस हा छानपैकी सुटसुटीत तयार झाला आहे. सर्व राईस आपण या कढईमध्ये काढून घेऊयात. हा राईस आपण आता या ग्रेव्हीमध्ये घालून घेऊयात. जो आपण तळून घेतलेला कांदा होता तो थोडा या ग्रेव्हीमध्ये असा पसरवून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालूयात राईस. यातील अर्धा राईस आपण यामध्ये घालणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे. हा राईस आता स्प्रेड करून घ्या. यावर आपल्याला हा कांदा असा पसरवून घ्यायचा आहे. अर्धा चमचा घी घालूयात. थोडी कोथिंबीर घालूयात. यामध्ये घालणार आहोत आपण ही तळून घेतलेली अंडी. यातील चार अंडी मी घालत आहे. एक अंडा आपण नंतर भातावर घालणार आहोत. यावर आपण पाव टीस्पून अंडा बिर्याणी गरम मसाला घालणार आहोत. आता हा राहिलेला सर्व राईस आपण यामध्ये घालून घ्यायचा. अर्धा टीस्पून घी घालून घ्यायचा आहे. हा आता सर्व कांदा आपण घालून घेणार आहोत. आता घालायची आहे कोथिंबीर. हा राहिलेला एक अंड मी असा हा भाताच्या वरच घालणार आहे. पाव टीस्पून पुन्हा आपण अंडा बिर्याणी मसाला या भातावर असा स्प्रेड करून घेणार आहोत. पातेल्यावर आपल्याला असे झाकण ठेवायचे आहे. झाकण हे असे व्यवस्थित गच्च बसले पाहिजे. दहा मिनिटे आपण स्लो गॅसवर या अंडा दम बिर्याणीला वाफ देणार आहोत.
A few minutes later.
बिर्याणीला वाफ देऊन आता दहा मिनिटे झाली आहेत. हे झाकण आपण आता काढून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता बिर्याणीला अशी छान अशी वाफ आली आहे.